Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम. हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
मंत्रिमंडळाच्या विस्तारात कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांना शिक्षण विभाग देण्यात आला. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर दादा भुसे आज पहिल्यांदाच मालेगाव इथं परतले असता त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे मंत्री दादा भुसे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी भुसे यांचं मालेगावात आगमन होताच त्यांनी शिवतीर्थावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर मंत्री दादा भुसे यांच्या संपर्क कार्यालयाच्या आवारात एका छोटेखानी सभेचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी मंत्री भुसे यांचा महायुतीतर्फे सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना मंत्री भुसे म्हणाले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मोठ्या विश्वासानं आपल्यावर शिक्षण विभागाची जबाबदारी सोपवली. या विभागाला न्याय देण्याचं काम आपण नक्कीच करणार असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासह त्यांच्या शिक्षणाच्या वाटेतील अडचणी सोडवण्याकडे आपला भर असणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे आणि या संदर्भातलं त्यांनी मला कल्पना यापूर्वी दिलेली होती आणि या विषयामध्ये त्यांना गरीबातल्या गरीब माणसालाही त्याच्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, क्वालिटी शिक्षण, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातनं कार्य त्यांना अपेक्षित आहे. आम्ही सर्व मालेगावकर जीवाचं रान करू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एक गुणवत्तापूर्ण शिक्षण गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यालाही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
पण तुमच्या मनात हा शालेय शिक्षण मंत्रालय होतं का आणखी दुसरं कोणतं होतं?
मला वाटतं की माझ्या मनापेक्षा उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये काय विषय आहे ते जास्ती महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे मिळून कार्य करू.
दादा, नवीन नवीन मंत्रालय आहे, काय आव्हान आहे, काय नवीन त्याच्यात रूपरेषा आणि काय आपण ठरवलंय, काय करणार?
मला माहिती आहे या विषयामध्ये अनेक आव्हानं आहेत. विद्यार्थ्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक बंधू भगिनी असतील, संस्था असतील, या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा संपन्न करून यापूर्वीच्या काळामध्ये अनेक शिक्षक बांधवांनी भगिनींनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे. अनेक शिक्षण समित्या आहेत, त्यांनी गावाने पुढाकार घेऊन त्या गावांच्या शाळा चांगल्या केलेल्या आहेत आणि म्हणून या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे काम नेऊ.
दादा, हप्त्याच्या शेवटच्या दिवशी मंत्रिपद डिक्लेअर करण्यात आलं. पालकमंत्री पदाचा तेढ हा जिल्ह्या राज्यभरात आज तसं प्रलंबित आहे.
मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे नेत आहेत. एक दोन दिवस पुढे पाठीमागं होतात या गोष्टी, त्याच्यामुळे त्याच्यावर खूप काही
नाही, पण कुंभ कुंभमेळा आहे आणि या दृष्टीने पालकमंत्री पदाला महत्त्व आहे.
भाष्य करणं काही आवश्यकता नाही.
पालिक पालकमंत्री पद तुम्हाला मिळावं अशी कार्यकर्त्यांची.
या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं शिवसैनिक म्हणून आपले काम असणार आहे.
येत्या काळात शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांचे मार्गदर्शन घेऊन तसंच अधिकारी कर्मचारी यांच्याशी चर्चा करून शिक्षण विभागाच्या उत्कर्षासाठी प्रयत्न करणार आहोत. इतकंच नव्हे तर विद्यार्थी पालकांसोबत देखील चर्चा करून नागरिकांना समस्यामुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सर्वांना आपण मार्ग काढू. सारांश या सगळ्या गोष्टींचा आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा जर हा विभाग आहे तर आम्ही सर्वजण मिळून जीवाचं रान करू आणि वर्ष दोन वर्षामध्ये तुम्हाला या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तुम्हाला प्रतिक्रिया मिळतील की बदल झालेला दिसून येतो आहे. आपले विद्यार्थी पाल्य आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल, त्यांना सर्व भौतिक सुविधा कशा मिळतील आणि सर्वांगीण शिक्षण त्यांना कसं मिळेल. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये कार्य करणारे जे अनेक महानुभाव आहेत त्यांचं मार्गदर्शन मी घेणार आणि तुम्हाला दिसून येईल की वर्ष दोन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणामध्ये क्रांती झालेली तुम्हाला दिसेल.
याही पुढे जाऊन बोलताना शिक्षण मंत्री भुसे म्हणाले की या पुढील काळात कुठल्याही शाळेत अचानक भेट देऊन आपण पाहणी करणार आहोत. ज्ञानदानाचं काम हे अतिशय नियोजनबद्ध झालं होतं. विद्यार्थी घडवण्यात कुठलीही कसर राहायला नको. कर्मचाऱ्यांच्या देखील अडचणी सोडवण्यावर आपला भर असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी मंत्री भुसे यांनी मतदार राजाचे आभार मानले. तसंच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे मंत्री दादा भुसे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Malegaon.